संविधान का कठमुल्ला मुसलमान है ना, लोड़े पर रखता है तुम्हारा भीम।
सर्वांना जय भीम, जय संविधान. भरपूर दिवसानंतर तुमच्या समोर आलोय भावांनो. याचा मुद्दा म्हणजे आजही आपल्या काही राज्यामध्ये महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना खालच्या स्तरी समजलं जातं. आजही त्यांचे स्मारक असो किंवा त्यांचे पुतळे असो, हे यांना तोडफोड करण्यात येते. आणि काही इतके नीच माणसं आहेत, काही इतके घाणेरडे विचाराचे लोक आहेत की ते जगभर महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना शिवीगाळ करतात. ह्यांचं रिझन म्हणजे, शिवीगाळ करण्याचं रिझन म्हणजे हजारो वर्षांची गुलामगिरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जगत आले होते, काही आपले पूर्वज यांना त्या गुलामगिरीतून मुक्त केले. जे चार वर्णामध्ये जे बाटले गेले होते, तर चार वर्णामधून जे सर्वात खालची जी स्थिती होती ती आपली होती. चार वर्णामध्ये जे सांगितलं जात होतं की आपण फक्त त्यांची गुलामी करण्यासाठी या जन्मी आलोय, असे काही नीच माणसं होते जे आपल्याला शिकवत होते की तुम्ही फक्त गुलामगिरी करण्यासाठी जन्माला आलात. तर भावांनो, ही घटना जी आहे किंवा हा माणूस जो आहे घाणेरडा विचाराचा, हा UPचा आहे. याचा मला पत्ता नाही, हा भाडखाऊ कुठला आहे, पण तुम्हाला जर याचा थोडासाही पत्ता मिळाला तर मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. याला आपण कायद्याचा चांगला चोप देऊ. याला कायदा काय असतोय, याला कायदा काय असतोय हे आपण याला चांगला धडा शिकू. हा जगभर किंवा जगासमोर येऊन बोलतोय की मला SC ST ॲक्टची भीती वाटत नाही आणि हे जे SC ST जे लोक आहेत हे शूद्र आहेत, अछूत आहेत, खालच्या जातीचे आहेत, यांच्यावरती जे पहिले अत्याचार होत होते ते एकदम राईट्स होते आणि हे अजूनसुद्धा झाले पाहिजे. तर अगोदर तुम्ही याचा व्हिडिओ बघा एक वेळेस.
जय हिंद दोस्तों, जिला देवरिया है, गांव का पत्थर देवा बाजार है। आज जय भीम आर्मी ने जुलूस निकाली, वो भी किस बात का लेके, इलेक्शन लेके। इन गद्दारों का इलेक्शन चाहिए, हिंदू हित की बात नहीं करेंगे, इनको इलेक्शन चाहिए। तो इन गद्दारों का इलेक्शन दिया जाएगा, कोई दिक्कत नहीं है। आज गांड पे इतनी सुट्टा बजी देवरिया जिला में इनको गद्दारों को, बोले पूरा भारत बंद है। अरे बहन के लड़ो, तुमने एक पत्थरदेवा बाजार नहीं बंद करवा पाया, अब बात करते हो संविधान की। तुम्हारा संविधान का कठमुल्ला मुसलमान है ना, लोड़े पर रखता है तुम्हारा भीम आंबेडकर की संविधान का लोड़े पर रखता है।
लोड़े पर रखता है, वो मानते नहीं है। संविधान की दुहाई देते हो गद्दारों। भेंचो तो हिंदू काटे जाते हैं, तुम्हारी बोलती नहीं निकलती है। बांग्लादेश में कौन है रे? दलित है, उसके लिए आवाज नहीं उठती है तुम्हारी। इलेक्शन चाहिए तुमको, इलेक्शन देगा बाबा जी, तुम्हारा बाप बैठा हुआ है योगी। गांडू तुम लोग का बताएं, गांड पे कीक लगे बढ़िया तरह से। पत्थरदेवा मैं चाह रहा था कि थोड़ा बंद हो जाए, अब बंद करा के कोई दिखाए, माइक उठाता और तुम लोग की अच्छी तरह से गांड में रेलता मैं। ये है ठाकुर, ये है अपना हिंदू।
तर भावांनो, बघितला व्हिडिओ, व्हिडिओ बघून तुम्हाला राग आला असेल, फक्त राग येऊन चालणार नाही. हा जो मादरचोद आहे याचा आपल्याला तपास करावा लागणार आहे. हा नेमका कुठला आहे, या नेमकी या भाडखाऊला तकलीफ काय आहे? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वांसमोर येऊन शिवीगाळ करतो, SC ST समाजाला शिवीगाळ करतो आणि सांगतो की यांच्यावरती जे अत्याचार होत होते ते पहिले अजून व्हायला पाहिजे किंवा राईट्स होते. तर भावांनो, राग येऊन चालणार नाही, याचा तपास आपल्याला करावा लागणार आहे. असे भाडखाऊचे लोक समाजामध्ये राहता कामा नाही आणि असे जर गांडूळ भेटले यांच्यावरती अगोदर कारवाई नका करू, अगोदर कारवाई करण्याची गरज नाही, अगोदर यांना टोला द्या. टोला दिल्याशिवाय असे भाडखाऊच्या लोकांची अक्कल जागेवर येत नाही, कारण की असे लोक समाजामध्ये राहता कामा नाही, समाजामध्ये लागलेली कीड आहे या. तर भावांनो, याचा तपास करणं फार गरजेचं आहे. तुम्हाला मी याचा व्हिडिओ दाखवला आहे, व्हिडिओच आहे फक्त माझ्याकडे आणि माझ्या भावाने मला हा जो व्हिडिओ पाठवला आहे त्यालासुद्धा मी म्हटलं की बाबा मला याची ID किंवा कुठलाही एक थोडासा ना सबूत दे मला की मी याचा तपास करेन, पण तो भाऊसुद्धा लाचार आहे, त्याच्याकडे सुद्धा याची काही डिटेल्स नाही आहे. तर भावांनो, माझ्या भावांना सर्वांना विनंती करतो की या भाडखाऊची पहिले डिटेल काढा, कुठला आहे कुठला नाही, नंतर याच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करू. मग तो कुठलाही असो, तो कुठलाही असो, याला आपण चोप दिल्याशिवाय राहणार नाही. कायदा काय असतो याला आपण दाखवून देऊया. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय मला कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.